marathi सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रिया मराठेचं वयाच्या अडतीसाव्या वर्षी निधन झालंय. प्रिया अनेक वर्षांपासून कॅन्सरशी झुंज देत होती, मात्र तिची ही झुंज अपयशी ठरली. प्रियाने पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेत काम केलं होतं. तसेच या मालिकेत उषा नाडकर्णी यांनीही काम केलं होतं. आता प्रियाच्या निधनाबद्दल उषा नाडकर्णी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नुकतंच इंडियन एक्सप्रेसशी बोलताना उषा नाडकर्णी म्हणाल्या, प्रियाला कॅन्सरचं निदान झालंय असं मी ऐकलं होतं. मला ते ऐकून वाईट वाटलं. हे वय आहे का कॅन्सर व्हायचं? त्यानंतर तिच्यावर उपचार करण्यात आले आणि ती थोडी बरीही झाली. मग तिने मालिकेत काम केलं. मध्यंतरी मी अंकिताच्या घरी गेले होते. तिथे प्रियाचा विषय निघाला होता. प्रियाचा त्रास वाढलाय असं तिथे मी ऐकलं. पुढे त्या म्हणाल्या, मी म्हणाले मी तिला अलीकडेच तर मालिकेत पाहिलं होतं, पण तिची प्रकृती खूप बिघडल्याचं मला तिथे समजलं. मग आपण सगळे तिला भेटायला जाऊयात असं म्हणाले, तर म्हणे नाही, तिचा पती नाही म्हणतोय. मला वाटतं तिचे केस गळाले असतील, प्रकृती खालावली असेल, त्यामुळे ती कदाचित कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे येऊ नका असं सांगितलं असेल. या गोष्टीला थोडेच दिवस झाले आणि आता तिच्या निधनाबद्दल समजलं. मला खूप वाईट वाटलं. असं व्हायला नको होतं. देव असं का करतो कळत नाही मला. त्या पोरीने आत्ता संसार उभा केला होता आणि असं झालं. देव तिच्या आत्म्याला शांती देवो. हे तिचं जायचं वय नव्हतं, असं म्हणत उषा नाडकर्णी यांनी दुःख व्यक्त केलंय. याचसह अनेक कलाकारांनी देखील प्रियाच्या निधनानंतर हळहळ व्यक्त केली आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.